पिंपळनेरमध्ये महाशिवरात्री व वीर एकलव्य जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक. पिंपळनेर शहरात महाशिवरात्री व वीर एकलव्य जयंतीनिमित्त भक्तिमय वातावरणात भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. शहरातील राम मंदिर परिसरातून मिरवणुकीची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान धर्मेंद्र बोरसे यांनी भूषविले, तर उपाध्यक्ष म्हणून मच्छिंद्र गायकवाड उपस्थित होते. पिंपळनेर नगर परिषदेच्या वतीने नगराध्यक्ष योगिता चौरे व उपनगराध्यक्ष योगेश नेरकर यांच्या हस्ते भगवान शंकर व भगवान एकलव्य यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपज्योत प्रज्वलित करण्यात आली. त्यानंतर बँड, जयघोष आणि पारंपरिक वेशभूषेत सजलेली मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गावरून उत्साहात काढण्यात आली. याप्रसंगी डॉक्टर जितेश चौरे, पिंपळनेर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष A P I Kiran Barge, P S I Rajendra More, आदिवासी एकता परिषद अध्यक्ष डोंगर बागुल, पंचायत समितीचे माजी सभापती संजय ठाकरे, देविदास सोनवणे, माजी सरपंच पिंपळनेर तसेच सर्व नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातील ज्येष्ठ मंडळी व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी आयोजक श्यामा मिस्त्री, विकास पवार, भरत मोरे, श्रीराम पवार, रवींद्र मालुसरे, दिलीप माळी, विनायक पिंपळसे, किरण मोरे व सुनील सोनवणे, वसंत माळी यांनी विशेष परिश्रम घेतले. सूत्रसंचालन रणजित गायकवाड व राजेंद्र मालुसरे यांनी केले. मिरवणुकीदरम्यान शहरात सर्वत्र धार्मिक व सांस्कृतिक उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. विविध सामाजिक संघटनांनी सहभागी नागरिकांचे स्वागत केले. सामाजिक एकात्मता, बंधुभाव आणि संस्कृती जपण्याचा संदेश देत ही मिरवणूक पोलीस बंदोबस्तात शांततेत व सुव्यवस्थित पार पडली.
आज सालाबादप्रमाणे पिंपळनेर शहरामध्ये भगवान वीर एकलव्य यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण समाज बांधवाच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रथमतः या ठिकाणी प्रतिमा पूजन करून मान्यवरांचं स्वागत आणि सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला आणि संपूर्ण पिंपळनेर शहरात यासाठी भव्य मिरवणूक अशी काढण्यात आली. या कार्यक्रमासाठी समस्त भील समाजाने या पिंपळनेर शहरातील असो अगर परिसरातील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी हिरारीने सहभाग घेतला. या कार्यक्रमाला उप उपस्थितीसाठी संपूर्ण मान्यवरांनी छान मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आमची संपूर्ण एकलव्य समाजाची जी टीम आहे या टीमने अतिशय हिरारीने काम केलेलं आहे. त्यामुळं हा कार्यक्रम संपूर्णपणे यशस्वी करण्यासाठी या संपूर्ण टीमला या ठिकाणी आपण धन्यवाद देतो आणि यशस्वी असा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे. धन्यवाद.